नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे आंदोलन आहे ते सर्वांपरी आहे की खळखट्याकशिवाय आमच्याकडं आम्हाला दुसरं काही समजत नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते, आम्हाला काय करणार प्रशासन किंवा पोलीस प्रशासन आमच्यावर गुन्हे दाखल करू शकतं, याच्या पलीकडे काय करू शकत नाही. आम्ही आमचा इथून पुढचा जो मार्ग असेल तो तीव्र आणि उग्र असेल एवढंच मी सांगू शकतो.
कोण म्हणते देणार नाही? रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
एक नारा दिल से, अरे रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा, अरे कोण बोलतंय देणार नाही? अरे स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळालाच पाहिजे.
हा बुलंद आवाज आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगारासाठी. चेंबूर गडकरी येथील वरुण बेव्हरेजेस लिमिटेड अर्थात पेप्सी कंपनी विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना अणुशक्तीनगर विधानसभा प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसच्या वतीने स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. पेप्सी कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा या प्रमुख मागणीकरिता मागील चार महिन्यांपासून मनसे एकशे अठ्ठेचाळीसचे शाखा अध्यक्ष संतोष पवार सातत्यानं पाठपुरावा करीत आहे. मात्र पेप्सी कंपनीचे माजोर आणि मुजोर व्यवस्थापक याकडे कानाडोळा करीत असल्यानं अखेर या पेप्सी कंपनी व्यवस्थापकाच्या विरोधात शाखा अध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलं. अशा या आंदोलनात मनसे अणुशक्तीनगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, चेंबूर विधानसभा विभाग अध्यक्ष माऊली थोरवे, मनसे वाहतूक सेना उपाध्यक्ष रवींद्र शेलार, एकशे सत्तेचाळीसचे शाखा अध्यक्ष मंगेश पडवळ, एकशे अठ्ठेचाळीसच्या महिला शाखा अध्यक्षा सरोजनी सावंत यांच्यासह पुरुष आणि महिला उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष व उपविभाग सचिव, शाखा सचिव तसेच विद्यार्थी सेना, वाहतूक सेना, स्वयंरोजगार आणि रस्ते आस्थापनांसह सर्व विंगचे पदाधिकारी आणि सर्व महाराष्ट्र सैनिक सहभागी झाले होते.
वर्षानुवर्ष आमचे शाखाध्यक्ष संतोष पवार वरुण ब्युरोला पत्र देऊन स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा म्हणून प्रयत्न करत होते. त्यांच्याकडे बैठकीची मागणी करत होते, परंतु मुजोर प्रशासन आजपर्यंत बैठकीला वेळ देत नव्हते. त्यामुळे नाईलाजाने खरोखर संपूर्ण महाराष्ट्रात ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे असा कायदा असताना देखील ही कंपनी, मुजोर कंपनी इथल्या भूमिपुत्रांना रोजगार देत नसल्या कारणाने आज नाईलाजाने आम्हाला धरणे आंदोलन करावं लागत आहे. संतोष पवार यांनी वेळोवेळी अ, इथे पत्रव्यवहार केला होता, पोलिसांना हे केलं, पत्र दिलं होतं, तरीसुद्धा अजून एक कंपनी प्रशासन मीटिंग देत नव्हत्या. आज आम्ही धरणे मा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला एक इशारा देतो आहोत की आज जर कंपनीने आमच्या मागण्या मान्य केल्या तर ठीक आहे, अन्यथा आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खळखटे आंदोलन केले जाईल, हे कंपनीने लक्षात ठेवावं.
आज माझे सहकारी शाखाध्यक्ष संतोष पवार यांनी अनेक वेळा पेप्सी कंपनीला निवेदन दिलेले आहेत की या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. परंतु अनेक वेळा त्यांचं निवेदन हे डावलण्यात आलं, त्यांची मागणी कधी मान्य केली नाही आणि आज शेवटी एक आंदोलनाचा पर्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेना अनेक वेळा निवेदन देते, सा समजावून सांगते, परंतु नाही ऐकलं तर आंदोलनाशिवाय पर्याय नसतो. अजूनही वेळ गेली नाही. पेप्सी कंपनीच्या विरोधात आता हे आंदोलन शांततेने आहे. जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत ते आंदोलन तीव्र असेल आणि यापुढचं आंदोलन हे मनसे स्टाईलमध्ये असेल.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गेल्या चार महिन्यापासून यांचा पाठपुरावा करतोय. येथील जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे वेळ मागण्याचा प्रयत्न केला, यांना वारंवार समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला आमच्या इथल्या स्थानिक लोकांना ज्या कंपनीच्या परिसरामुळं कंपनीमुळं होणाऱ्या दुष्परिणामाचा जो परिणाम होतो म स्थानिकांवर, त्याच्यासाठी त्या लोकांना रोजगार मिळवून द्यावा. तर त्यांनी काय तो मॅनेजमेंटने तो कॉल घेतलेला नाही आहे. त्यांनी आता अद्यापही आम्हाला जी चर्चा करण्याचं टाळाटाळ करत आहेत. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे एक सुरुवातीचं साधं सिंपल साधं उदाहरण हे आहे, आंदोलन आहे आणि हे आंदोलन याच्यापेक्षा जास्त तीव्र करण्याची मी ग्वाही देतो कंपनीला, जर कंपनीनं मॅनेजमेंटनं स्थानिकांना रोजगार दिला नाही तर. जवळजवळ इथं सहाशे ते सातशे लोक काम करतात, त्यापैकी स्थानिक पन्नास टक्के ऐंशी टक्के स्थानिक हवे आहेत, तर स्थानिक त्यापैकी दहा ते बारा टक्के लोकांना देऊन बाहेरच्या परप्रांतीय लोकांना इथं बाहेरून आणून भरून झालं भरलं जातं आहे. एक एक माणसाला तीन तीन शिफ्टमध्ये काम करण्याची संधी दिली जाते, पण इथल्या स्थानिकांना एकही शिफ्टचं काम दिलं जात नाही. सकाळी इथं आल्याच्या नंतर माणसांची तोंडं बघून कोण उत कोण आहे चल ये ये आतमध्ये, जो मराठी माणूस आहे त्याला जाणीवपूर्वक आणि हेतुस्पष्टपणे डावललं जातं आहे. या कंपनीचे माजोर आणि मुजोर व्यवस्थापकाच्या विरोधात हे एक धरणं आंदोलन आहे आणि या तीव्र प्रमाणात अजून आंदोलन आम्ही करणार आहोत. याच्यावर.
की आमच्या आंदोलनाचा तुम्ही अंत पाहू नका, कारण आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी फक्त आंदोलन करण्यासाठी शिकवलेलं नाहीये, तर तुमच्या काचाही फोडण्याच्या कशा हेही आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला ही वेळ तुम्ही येऊ देऊ नका की उद्या भविष्यात जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या पेप्सी कंपनीची एकही काच इथे राहणार नाही, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आमचे शाखा अध्यक्ष संतोष पवार यांनी वारंवार पत्रव्यवहार करूनही जर पेप्सी कंपनीला कळत नसेल तर आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करणं गरजेचं होतं. आणि आता आम्ही जोपर्यंत ते आमच्याकडे काही आमच्या ज्या मागण्या आहेत.
ते काय बोलत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनात ठाम राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर जरी त्यांनी परत येऊन जरी आम्हाला आमच्याकडे काही विचारपूस केली नाही किंवा काय केली नाही तर आम्ही खळखट्याक आंदोलन पण करायला तयार आहोत, हे त्यांनी नोंद घ्यावी.
दिल से अरे रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.